श्री गणेशाय नमः. श्री प्रभु रामचंद्राय नमः. विभीषण लागे पायासी, तत्वर करावे गमनासी, वेगे आणोनी औषधीसी, सौमित्रीसी उठवावे.
तयांचे केले स्मरण होय सकळ विद्यांचे अनुसरण, तेची वंदू श्रीचरण, श्री गुरूंचे नमस्कार. आता या ठिकाणी सुग्रीव राजा हनुमंत बाप्पाला प्रार्थना करतो, म्हणतोय, बाबा काय करतो, मी तुझा पाय धरतो, पण काय कर, द्रोणागिरी आण, संजीवनी वनस्पती आण. आणि पहिलं काय करावं, लक्ष्मणाला उठवावं गडे. हे आता हे सुग्रीव त्या हनुमंत बाप्पाला प्रार्थना करतोय.
वडील सकळ वानरांचा, तो जांबवंत बोले सुरसा, आणोनिया द्रोणाद्रीचा, शोभा तुझ वाचावी.
72 कोटी ऋषांचं मुख्यत्व नेतृत्व करणारे आणि या सर्वांमध्ये श्रेष्ठ असणारे जांबवंत काका हनुमंत बाप्पाला प्रार्थना करू लागतात. म्हणतात काय, हनुमंत बाप्पा लवकरात लवकर तू द्रोणागिरी आण रे आणि माझ्या लक्ष्मणाचा प्राण वाचव. हे हनुमंत बाप्पाला त्या जांबवंत काका प्रार्थना करतायत.
अंगद युवराज जोका, अंगद युवराज जोका, बोलोनिया ती नेटका, सोयी विनवतसे देखा, कपिनायका धरे.
आणि या असणाऱ्या सकळ वानरांचं युवराज पद स्वीकारलेला अंगद वालीचा पुत्र म्हणतो हनुमंत दादा, एवढं करणारे भाऊ, असणाऱ्या या द्रोणागिरी आणावा आणि माझ्या लक्ष्मणाला जीवदान द्यावं. हे असणारं कोण? हा अंगद त्या हनुमंत बाप्पाची प्रार्थना करतोय.
तुझेनी सकळ दुस्तरा, तरलो आम्ही वानरा, तो तुझा उपकार, कवी सांगू सागर हनुमंता.
हो हनुमंत बाप्पा, तुझा उपकार काय सांगू राजा, आमच्या या वानरावर काय आहे? तू असणारा आम्हाला कोणी वाचवू शकलं नाही, ते तू वाचवलेलं आहे, ती एक उपकार आहे. आणि आता एवढा एक उपकार तुम्ही करावा, हे सगळ्या वानरांच्या वतीनं हे युवराज अंगद हनुमंत बाप्पाला प्रार्थना करतायत.
अति संकटी दुर्गमी, तुवा वाचविले आम्ही, आम्हा सकळ तुझी स्वामी, बहुवाचनी किती बोलू.
असं ज्या काय दुर्गम संकटामध्ये आम्ही गावलो होतो गुहेमध्ये, तेव्हा तू आमची सुटका केली. मग अशी एका ठिकाणी सुटका केली का?
नाही. असे अनेक प्रसंग आहेत त्या ठिकाणी तू आमची सुटका केलेली आहे. मग आता सांगावं काय तुम्ही आणि आम्ही तुला, पण आता एवढा एक प्रसंग आहे, बघून एका प्रसंग आलेला आहे आणि याच्यामध्ये तू आमची सुटका कर. हा एवढा जंगल हनुमंत बाप्पाला वरतो.
आता सकळ चर्चे सार, एक एक पित्राचा चर, प्राणत्यागिता सौमित्रा, सर्व संहार होईला.
आणि एवढा हनुमंत बाप्पा ऐकावं की ह्या लक्ष्मण जरी नाही उठला तर ह्या लक्ष्मणाच्या पाठीमागच राम लक्ष्मण सुग्रीव जाणार नाही बर का. हा जेवढा जो काय 18 पद्म वानरांचा संभार दिसतोय तेवढ्या सगळ्यांचा संहार होय. आता तूच विचार कर, हा एवढा जंगल हनुमंत बाप्पाला वरतो.
न देखत लक्ष्मणा, राम तत्काळ सोडिला प्राणा, त्या सेवेची सुग्रीवा जाना, देईल प्राण तत्वता.
आणि उद्यापर्यंत लक्ष्मण दादा जर नाही उठला, लक्ष्मण दादाच्या पाठीमागच प्रभू श्रीराम निश्चितपणे जाणार आणि प्रभू श्रीरामांच्या मागे सुग्रीव जाणार आणि सुग्रीवाच्या मागे 18 पद्म वानर समारंभ निघाला.
राम सुग्रीवा पाठी, विभीषण नरे सृष्टी, केला वानर काय गोष्टी, सकळ सृष्टी आकाश.
राम सुग्रीव गेल्यानंतर त्यांच्या मागे बिभीषण जाणार. असाच एक एक वानर करत करत हे सगळे वानर हाताला आपलं काय करणार, जीवन दान करून टाकणार. मग आता करायचं तरी काय, तुम्ही एवढा उपकार करावा. हे असणारा अंगद हे असणार हनुमंत बाप्पाला बोलता येतं.
एकताची सीता सुंदरा, न लागता निमिष मात्र, सवेला त्यागिला शरीरा, अनर्थ त्वरा होईला.
नाचे सकळा पदा हे दोन्ही द्वंद्वीच्या कंदा परमानंदा
शिवपदा. पावले. स्मरण नाही द्वंद्वाला. नामस्मरण केल्यानंतर अंतःकरण चतुष्टी असणारी शुद्ध होती, चित्ताचं चैतन्य होतं. जय हरी. म्हणून स्मरण करीत असताना द्वैत मनात येत नाही. द्वैत म्हणजे पापाची वासना नको लावू डोळा, त्यावना अंधारा म्हणा मी. म्हणून द्वैत मावल्यानंतर अशी स्थिती होती, विश्वाचे माझे घर ऐशी मती लयाची स्थिर किंबहुना चराचर आपण झाला वृत्ती होती. हे नामस्मरणाचं महत्व. चला.
ते करुणी राम
स्मरण.
वेगी करावे उड्डाण, मार्गी जावे सावधान, मार्ग
लक्षोन्या मार्ग चिन्ह लक्षोनिया. हे बाबा हनुमंता, रामप्रभूचं स्मरण करायचं. हृदयामध्ये राम, मनामध्ये अंतकरणामध्ये राम असल्यानंतर मन हे राम झाले, मन हे राम झाले, प्रवृत्ती ग्रासून कैसे निरवृत्तीशी आले. म्हणून मनामध्ये रामाचं स्मरण करायचं, उड्डाण करायचंय बाबा हनुमंता.
लवणादी सकळ समुद्र सांडून कुशद्वीप सुंदर, ओलांडून क्षीरसागर पर्वतेंद्र अनावया.
समुद्र. आता शांती ब्रह्मनाथ बाबा शिष्य असणारे गाव, हा तिसरा अध्याय, दुसरा अध्याय असणाऱ्या गावाचा. तर गावा या ठिकाणी लवणादी सकळ समुद्र. आता लवण शब्दाचा अर्थ आहे मीठ, बरं का? पण पैठणीवासी शांती ब्रह्मनाथ महाराजांचे शिष्य असणारे गावला रामायण बरस देहाभोवती फिरत, तर शरीरामधून नऊ द्वारातून जे पाण्याचा स्राव होतो ना, त्याच्यातून फक्त सुषुम्ना नाडीचा प्रवेश आणि ब्रह्मरंध्राच्या ठिकाणी जाऊन ज्याचा पडबिंब स्राव होतो, एवढंच पाणी गोड नाही तर इतर पाणी खरट आहे. पण इथं वर्णन कधीच असं आले आध्यात्मिक वर्णन आहे, पण कथेवर बोलायचं म्हणलं तर बाबा तुम्हाला सहा समुद्र ओलांडायचे, मग क्षीरसागर आहे. क्षीरसागर शब्दाचा अर्थ आहे दुधाचा समुद्र, जगात अस्तित्वात नाही. पण ज्या दुधापासून जीवाची उत्पत्ती झाली, 3 किलोचं बाळ 80 किलोवर गेलो माझ्यासारखं, बरं का. तू लोक मला माहितीच नाही कोण किती वजनदारी, कोण काय खातो, पण असो तरी 80 किलो गेलं ते आईच्या दुधाने गेलं बाबा, बर का. काळाच्या ओघामध्ये कुणी कुणी गाईचं पिल असं मग ती सुद्धा मातृत्वाची असो. चला हा.
पर्वताच्या उत्तर भागी दिव्य औषधी अनेकी, सर्वतान लक्षित जगी गाई वेगी परिसे.
क्षती जगी पैसे पाय बाबा हनुमंता. अरे पर्वताच्या असणारा मेरू बर्फाचा काय पर्वत आहे बा? हो असो, सॉरी. या ठिकाणी हिमालय पर्वताच्या उत्तर भागामध्ये असणारा द्रोणाचल नावाचा पर्वत आहे आणि तिथं औषधी आहे. आणि त्या औषधी असणाऱ्या काय आता असो त्या औषधीचे नाव, पण तिथं तुला जायचंय. या ठिकाणी जाणं आणि येणं सांगते, ऐका. चला हा घ्या ना.
अम्लान पुष्पे दैदिप्यमान, प्रभा सूर्य तेजा समान, वर्णे सदा नित्य नूतन, कमळ गाना
दैदिप्यमान तेजा समान नूतन सुस्वादा मधुर गोड गोड श्वास येणारे, म्लान पुष्प दैदिप्यमान, तेजस्वी दैदिप्यमान आहे, हिरवीगार पान आहे, फुलं असणारी रक्तासारखी आहेत आणि अतिशय स्वादिष्ट आहे बरं का. व्यवहारामध्ये गुलाबाच्या फुलाला थोडं महत्व देते बरं का हल्ली जीवनामध्ये. पण गुलाबाच्या फुलाला दिसताना फुल सुंदर दिसतं पण लई काटे. ज्यांनी ज्यांनी आता आपण राम बघतोय, पण ज्यांनी ज्यांनी ते काय लव्ह मॅरेज का काय म्हणते ते केलंय त्याला विचारा किती काटे जीवनात लागते. म्हणून आई वडिलांनी दिलेली जोड महत्वाची आहे आणि त्या जोडीतच जीवनाचा आनंद खरा आहे. येडा असू वाकडा असू पण त्याच्यात आनंद आहे बाबा. निवडलेली जोड लय वाईट रे आमच्या भागातली.
समुद्रा मंथने अमृत निघता दैत्ये भांडत, पर्वती सांडिले त्वरित औषधी तेथ झालिया.
समुद्र मंथनी, समुद्र मंथनातून 14 रत्न निघले, त्यात एक अमृत नावाचं रत्न आहे. असो, आपल्याला फक्त देव आपल्या कथेवरच बोलायचं असो. पण देवाचं दैत्याचं भांडण लागलं, औषधी पाडल्या, तिथं अमृत सांडलं म्हणून औषधी झाले. असो, अमृत हे बरं का 5 प्रकारचं आहे. एक अमृत हे नाम अमृत, भगवान परमात्म्याचं नामस्मरण. लक्ष्मण शक्तीमध्ये पाचही अमृताचं वर्णन येतं. असो, स्पर्शामृत, बाजार अमृत, कृपा अमृत आणि नेत्र नामामृत पहिले सांगितलं, पण नेत्रामृत. असो, बाबर महाराजांनी परादिशी लाईव्हला एक वर उच्चारली होती, भरते भरत श्रीरामाचा निज भक्त, भरते भक्ती उच्चारित आचार्य भक्तीचा वर्तन भरते निर्मुक्त चराचर. ह्या ओळीवर तासभर बोलता येतो वक्त्याला बरं का. असो, आपल्या तिकडे जायचं नाही, पण त्यांना एक आठवण म्हणून दिली. बघितलंय सुगरणीने भात तपासावा बाबा, चला
तेथे गंधर्व राजे करीती दुर्धरतयांची
राज्य करीती शक्ती
औषधी आती येते राखीती अहोरात्री.
राखीती ते सावध अहोरात्रे सावध. अरे बाबा, त्या समोर पर्वत असणारे बाबा हनुमंता दिव्य औषधी येत, रात्रंदिवस गंधर्व राखीत येत, पण सावधानतेचा इशारा आहे. सावधान कुणाला म्हणावं लागतं? ज्याला मानवी जीवनाची गाडी नीट चालवता येत नाही त्याला. हनुमंतराय यशे गौरवीला मारुती नष्टी ब्रह्मचार्य अंजनी मातेचा असणारा तप आणि भगवान शंकराचा 11वा अवतार, तरी त्याला सांगितलंय सावध, त्याला नाही सांगितलं बरं का. लेकी बोले सुने लागे, शानी सासू.
लेकीला बोलली तरी सुनेला आपोआप कळत. चला.
तू जाणिता औषधीशी गंधर्व मिसळती त्या युद्धाशी, तू कोणी अपयाशी दुधे औषधी
जे अरे हनुमंता, तू गेल्यानंतर गंधर्व युद्ध करायला असलो मिसळते आणि तिथं द्वंद्व पेटन युद्ध होईल. त्याच्याकरता बाबा सावध बरे का. रात्र दिवस हा महायुद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि वना. म्हणून मानवी जीवनाला आल्यानंतर रात्रंदिवस युद्ध आहे माणसाच्या माग. कोणतं युद्ध आहे? काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण. आयुष्य तुम्ही सांगा संत जनन, करा समाधान चित्त माझे. असो बदला आता टाइमची सेवा आहे सगळ्याला पाहिजे. मला काय मी 3 तास बोलायला लागली माणूस तसं नाही. हा मी केव्हा बसत, पण मला वाटतंय बरं.
नाही नाही, एक होईल.
हा चला.
राक्षस नष्ट मायावी कपटे चळीती महालाघवे, मार्गी घालती महाधोवी ते चुकवावी अति यत्ने.
अतिशय प्रयत्न करायचे बाबा हनुमंत. अरे राक्षसी मायावी कपटी आहेत आणि तिथं लाघव, लाघव याचा अर्थ चलाखी बरं का आपल्या भाषेत. जे माणसं चलाख असतात ना ते विचार करून बोलते, शब्दात गुतत नाही. माझ्यासारखं येडगाळ दडदुपट चलत, त्याला रस्ताही कळत नाही, डांबरही कळत नाही, खड्डेही कळत नाही, गाडी पळती. पण अहो इतके सावध राक्षस आहेत बाबा त्यांच्यापासून बरं का. आणि माणसाला जे मानवी जीवनाला जो असणारा धोका आहे तो आपल्या जवळच्या माणसाचा आहे.
कासोबा तायवान पुढील वाचक सुशांत मसना पांढरे, पांढरेवाडी.
जे आपल्याला गोड बोलते त्यांचा धोका आहे, शत्रूचा धोका नसतोय. माणूस हा शत्रूपासून कधी बी सावध राहतो. झडझडून व्हायला नाही ग या भक्तीची वाटे लाग पावशी हव्या कमीच धाम माझे. येण्याची बंदे चालू जाता न पडे गुंता कोठे काही जे हरे. चला
ना नाना परीच्या छळनोक्ती, राक्षस छळती अथर्क युक्ती, ते सांडोनी मारुती निरगती
वाचक.
परतावे.
परतावे.
ए हनुमंता, अरे अनेक प्रकारचे कपट करते छळीते. आज मी राक्षस गेले नाहीत बर का. परमार्थाला लागल्यावर लय जीवनात अडचण आहे. माळ घातली टिकनच का. आता भजन करतो आणि मग वावरात गेल्यानंतर कसा करतो, काँग्रेस उपाटलेलं लोकांच्या वावरात फेकतोय. राम भक्तांनी पुण्य करायचं सगळ्यांनी सांभाळलंय बर का, पण पापाला कुणी ब्यायना. मानवी जीवनात पापाला वेळ का जीवनाचा स्वार्थ झाला. पुण्य कुणी करतय. एखादा पुढारी असू द्या.
भरपूर दान धर्म करते, आपल्यासारखे करते, कार्यक्रम करते, हरी हरी म्हणते, पण पापाला भेला का तो जीवनामध्ये सक्सेस झाला. राक्षसापासून सावध हनुमंताला सुषेण वैद्य बोलले, कळ येईल तैशी केली कटकट, वाकले का नीट देव जाणे.
तत्काळ औषधी आणना, आता उठेल लक्ष्मणा. मग त्यासी गुंजला कोण, राम लक्ष्मण
बघा, हनुमंतरायाचा पराक्रम कसा तुला माहित आहे मला या ठिकाणी. तो या ठिकाणी काय करेल, तात्काळ निघेल म्हणा, तात्काळ जाऊन या ठिकाणी तो काय करेल, औषधी घेऊन येईल मला या ठिकाणी. आणि औषधी घेऊन या ठिकाणी तो लक्ष्मणाला उठेल. जर एकदा जर लक्ष्मण उठला या ठिकाणी तर प्रभू रामचंद्र काय आपला ऐकत नाही मला या ठिकाणी. आपल्याला या ठिकाणी मेल्याशिवाय पर्याय नाही असा काळ नेमीला या ठिकाणी राजा रावण सांगतोय.
अति बले वायुनंदना, कली काळा नाटके जाना. बलित सकळ वानर गण, त्यासी कोण झुंजेल.
बघा, या ठिकाणी असणारा हनुमंतराय अतिशय या ठिकाणी पराक्रमी आहे मला या ठिकाणी. तो बघितला मला या ठिकाणी ब्रह्मपत्र या ठिकाणी त्याचा पराक्रम तुम्ही ऐकला या ठिकाणी कसा आहे या ठिकाणी, तो सांगायची गरज नाही या ठिकाणी. तर अतिशय पराक्रमी आहे मला या ठिकाणी आणि त्याला अडवणारा या ठिकाणी माझ्यापाशी दुसरं कोणच नाही मला या ठिकाणी. आणि त्याला दुसरं कोण तुझ्याशिवाय कोण अडवू शकत नाही असा राजा रावण काळनेमीला बोलतोय.
कपटे करुणी ब्रह्मशक्ती, अकल आहे उठल्या पती. तव कार्याचा लय हात हाती, हृदय भवती न येता.
बघा, त्याला अनेक प्रकारचा प्रयत्न करून कसं तरी करून त्या ब्रह्मशक्तीने त्याला या ठिकाणी लक्ष्मणाला पाडले गेले मला या ठिकाणी. आणि हे जर या ठिकाणी जर सगळं जर या ठिकाणी असताना हनुमंतरायाचं कार्य केलं गेलं असणार त्या ठिकाणी तर वल्ली अशीच वल्ली आणली गेली आणि त्या लक्ष्मणाला जर उठवलं गेलं तर माझं केलेला सगळा प्रयत्न या ठिकाणी पाण्यात जाईल मला या ठिकाणी. त्यासाठी त्याला काहीतरी करून अडवलं पाहिजे तर राजा रावण बोलतोय.
चंद्रकृपे सदा पूर्ण, चंद्र त्याला म्हणती म्हणून. केली द्रोणाद्री दान, नभ विधान विख्यात.
बघा, या ठिकाणी काय करेल, त्याचा पराक्रम अतिशय असल्यामुळे या ठिकाणी तो काय करेल, काय असणाऱ्या सगळ्याला खाती लावून या ठिकाणी तो काय करेल, त्या असणाऱ्या त्याचं कार्य पूर्ण करेल. आणि त्याचं कार्य जर एकदा पूर्ण झालं गेलं तर आपलं सगळं केलेलं कार्य या ठिकाणी वायफट जाईल मला या ठिकाणी. तर त्यासाठी त्याला काहीतरी करून अडकवलं पाहिजे.
कृपाले चंद्रसुत, अमृत संजीवनी त्यासी म्हणत. औषधाच्या अनंत, करती समर्थ वर्तती.
बघा, या ठिकाणी काय करेल तर त्या ठिकाणी त्याला औषध या ठिकाणी वल्ली घेऊन येईल मला या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी काय करेल, उठवेल मला या ठिकाणी. लक्ष्मणाला उठवेल या ठिकाणी सर्व या ठिकाणी कार्य आपलं असेल तर यासाठी काय तर असणारा एकमेव अडवणारा म्हणलं तर तूच आहे या ठिकाणी असणारा काळ नेहमी राजा रावणाला राजा रावण बोलतो.
गेला कपिनंदना, बहु माया करुण्या पाणा. त्यासी करावे विघ्न, तुझ्या दसेन होया.
बघा, या ठिकाणी औषधी म्हणली आता गेला हनुमंतराय म्हणले या ठिकाणी तू कपटामध्ये प्रेमी नाही म्हणले या ठिकाणी, कपट कराय काय तुला सांगावं लागत नाही मला या ठिकाणी. तर तू काय कर, नाना प्रकारचे या ठिकाणी कपट कर म्हणलं या ठिकाणी. आणि कपट करून या ठिकाणी काय करेल असणारा हनुमंतराय जो औषध नाही गेला आहे त्या ठिकाणी त्याला तिथं या ठिकाणी मारून टाक म्हणलं या ठिकाणी. तो या ठिकाणी तिकडून आलाच नाही पाहिजे तर असं काय तर तू काळ नेहमी कर.
तेही मायेचे लक्षण, जटाधारी वैकुळ भरण, सर्वांगी भस्म उधळण, साधारण ऋषिवेश.
बघा, तो असताना एक कपड्याचा पुतळा होता काळ नेहमी या ठिकाणी, त्याला काय कपट करायला सांगायला लागत नाही. लगेच त्याने काय केलं, आपला राक्षसाचा वेश काढला गेला आणि राक्षस त्या ठिकाणी असताना एखादा महान तपस्वी साधू असावा हिमालयाचा, त्या पद्धतीने आपला वेश धारण केला गेला. असताना जटा या ठिकाणी वाढवल्या गेल्या, अंगाला या ठिकाणी भस्म लावलं गेलं, गळ्यामधल्या रुद्राक्षाच्या माळा घातल्या गेल्या, जसा एखादा या ठिकाणी हिमालयाचा साधू असावा त्या पद्धतीने या ठिकाणी त्यानं वेश धारण केला म्हणतात.
तपवेश धरुणी पूर्ण करावा आश्रम निर्माण. गोवावया कपिनंदना, माया आपण करावी.
बघा, आता या ठिकाणी हनुमंतरायाने उड्डाण कधी केले? राजा रावण काळनेमीकडे जायच्या अगोदर उड्डाण केले. आणि तिथून त्या ठिकाणी राजा रावण काळनेमी पशी गेला गेला. काळनेमीला त्याने सगळा साधनेचा पराक्रम सांगितला. त्यावेळेस हनुमंतराया गेलेला होता. या असणाऱ्या हनुमंतरायाच्या अगोदर या ठिकाणी काळनेमीने काय केलं, आपलं ब्राह्मणाचं रूप घेतलं गेलं, जटा वाढवल्या गेल्या आणि हनुमंतरायाच्या अगोदर जाऊन त्या ठिकाणी काय केलं, त्यानं आश्रम तयार केला त्या ठिकाणी. अशा प्रकारचा पराक्रम त्या ठिकाणी काळनेमीनं केला म्हणतात.
सुपक फळे सुशीत जळा, सुंदर वृक्ष सुपरिमळा, आपण धराये अति सुशीळा, गोळा आंघोळ निवृत्त होया.
बघा, या ठिकाणी हनुमंतराया जायच्या अगोदर काळनेमीने काय केलं गेलं, एक आश्रम तयार केला गेला. तो आश्रम कसा तयार केला, फुला फळाने या ठिकाणी भरलेला आश्रम तयार केला गेला. आणि त्या ठिकाणी आपण या ठिकाणी अनेक वर्षाचा साधू त्या ठिकाणी असावा, अनेक वर्षाची तपश्चर्या आपण त्या ठिकाणी करत बसलेला असावं असा वेश धारण केला गेला. आणि त्या हनुमंतरायाची वाट बघत त्या ठिकाणी काळनेमी बसला.
निष्ठा धरुणी ब्रह्मज्ञान, करते शिवनावा रघुनंदन, ते निर्देशी सुख गहन, कपिनंदन विगुंजेला. श्रीराम जय राम राम.
बघा, या ठिकाणी काय केलं हनुमंतराया रामभक्त आहे पण या ठिकाणी, आणि रामभक्ताला साधील असं या ठिकाणी आपण वर्तन करावं म्हणून त्याने काय केलं, फुलानं बहरणारे या ठिकाणी असताना तिथे या ठिकाणी वृक्ष निर्माण केले गेलं, त्या ठिकाणी पर्णकुटी निर्माण केली गेली की जेणेकरून काय करेल, सात्विक भाव आपला पाहिल्यानंतर त्या ठिकाणी तो हनुमंतराय त्या ठिकाणी थांबेल आणि थांबल्यानंतर या ठिकाणी काय करेल, त्याला कार्यामध्ये विलंब होईल आणि कार्यामध्ये विलंब होऊन त्या ठिकाणी त्याचं कार्य अर्धवट राहील. या ठिकाणी अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी काळनेमीने केली.
आतिथ्य करावे हनुमंता, सुरस सांगावे रामा कथा.
हॅलो.
तेणे दृष्टी पडे कपिनाथा, तेथे सर्वदा करावे श्रीराम जय राम राम.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.